CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ई पॉस तांत्रिक समस्या लवकरच सोडवू असं डॉक्टर शेळके म्हणाले. स्वस्त धान्य ग्राहकांच्या समस्या घेतल्या जाणून. देऊळगाव राजा येथे सर्व्हर डाऊनमुळे ही ई पॉस मशीन वारंवार बंद पडत असल्याने स्वस्त धान्य दुकानदार आणि रेशन ग्राहक यांची डोकेदुखी वाढली आहे. गरजू नागरिकांना स्वस्त धान्य मिळत नसल्याने रेशनाचे गहू तांदूळांवर अवलंबून असणाऱ्या हजारो कुटुंबियांची हेळसांड होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी स्वस्त धान्य दुकानात भेट देऊन ग्राहकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या माध्यमातून राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्याशी ई पॉस मशीनवर निर्माण होणाऱ्या तांत्रिक बिघाड तात्काळ दुरुस्त करण्यासंदर्भात चर्चा करू असं आश्वासन डॉक्टर शेळके यांनी स्वस्त धान्य दुकानात रेशनचे धान्य घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांना दिले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजीव शिरसाट, शहरा अध्यक्ष कविश जिंतूरकर, ज्येष्ठ नेते गणेश सवडे, संतोष बुरकुल, एल एम शिंगणे, धनंजय मोहिते, विष्णू रामाणे, काशिफ कोटकर, नवनाथ धोमघरे, कार्याध्यक्ष कादिर शेख, अरविंद खांडेभराड, गौरव वायाड, रेशन दुकानदार हरीश मोहिते, गोटू धनावत आदींची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी बब्बू कोटकर.
इसमें सुसूत्रता ना बोले तो एक के नाम पे किसी ने और गलती से चोरी नहीं करना, उसके लिए वो थंब लगाया हुआ है, बाकी कुछ नहीं. तो अभी जो भी विषय है, ये
नहीं, वो तो लगे हुए अब काम से कोई बाहर गए थे.
जे जे भी विषय तुम्हारा.
सिंदखेड राजा मतदार संघ के जो आमदार साहब है अपने शिंगणे साहब, वो कल आने वाले हैं और वो भी महाराष्ट्र के माजी मंत्री भी हैं. माननीय भुजबल साहब इस जो डिपार्टमेंट है अपना एफ डी ए डिपार्टमेंट, इसके वो मंत्री जी है. तो हम किसी भी हालत में डॉक्टर शिंगणे साहब के माध्यम से कल तहसीलदार कलेक्टर साहब को फोन करके भुजबल साहब को फोन कल के कल ही करा के ये आपका प्रॉब्लम सॉल्व करेंगे. कोशिश तो हम हंड्रेड परसेंट करेंगे कि ये कल के कल सॉल्व हो जाए, बट ये पूरे महाराष्ट्र में चल रहा है और ये सर्वर डाउनलोड का टेक्निकल प्रॉब्लम है. तो ये टेक्निकल प्रॉब्लम की भी जो जानकारी है वो हम उनसे लेके ये प्रॉब्लम सॉल्व करेंगे हंड्रेड परसेंट.
धन्यवाद.